शिरोडा फाटा येथे सर्व शेतकरी हा रस्ता जो आहे वरखेडा ते खेड खेडगावपासून खतवड तो शिरवाडे फाटा असा जवळजवळ पंधरा किलोमीटरचा जर रस्ता आत्ताच या सगळ्यांनी सांगितलं, हा रस्ता एक जवळजवळ पूर्ण झाला आहे आणि एक वीस ते पंचवीस फुटाचा रस्ता फक्त त्या ठिकाणी एक अनधिकृत शेड आणि ते अतिक्रमण झाले, त्यामुळे ते अतिक्रमण बाधित रस्ता असल्यामुळे तो रस्त्यासाठी हे सर्व शेतकरी संघर्ष अनेक दिवसापासून करतायत. त्यांनी ज्या शेतकरी रस्त्यासाठी संघर्ष करतात त्या शेतकऱ्यांनी स्वतःच्या जमिनी त्या रस्त्यासाठी ज्या ज्या ठिकाणी रस्ता मोठा करायची गरज होती त्या ठिकाणी रस्त्याचे एंगल काढून बाग तोडून त्या ठिकाणी रस्ता केला. पण हा रस्ता तिथपर्यंत येत असताना फक्त एक वीस ते पंचवीस फुटाच्या रस्त्यासाठी या ठिकाणी या सर्व शेतकऱ्यांना वेठीस धरलं जातं. त्यांचा जर रोजचा शेतीचा माल असेल, येणं जाणं असेल, हे सर्व शेतावर जाताना त्यांना जवळजवळ पाच ते सहा किलोमीटरचा रस्ता फेरा मारून त्या ठिकाणी जावं लागतं. या ठिकाणी आम्ही दोन तीन वेळेस जो शेतकरी अतिक्रमित आहे त्याच्याशी दोनदा तीनदा सर्व पक्षी आम्ही सर्व एकत्र चर्चा केली आणि त्यांनी वेळोवेळी आम्हाला सांगितलं की माझं अतिक्रमण मी अतिक्रमण काढून घेतो आणि रस्ता खुला करून देतो. पण ही चर्चा होत असताना पुन्हा पुन्हा रस्त्याचा पुन्हा जेव्हा होकार दिला जातो पुन्हा त्यात नाकारून पुन्हा त्याची वेगळी भूमिका बदलत असते. आणि मागच्या काही दिवसामध्ये दोन वेळेस या ठिकाणी शासनाच्या वतीने मोजणी झाली. पहिली मोजणी झाली त्या ठिकाणी रस्ता पूर्णतः ह्या ठिकाणी येतोय असा त्या ठिकाणी दिसत होता. मला वाटतं वन बाराशे चौऱ्याण्णव नंबरचा तो काहीतरी गट आहे, त्या गटमधून तो रस्ता येतोय दिसतोय आणि दुसराच कुठेतरी अधिकारी येतोय इगोपायी किंवा या शेतकऱ्यांना कुठेतरी वेठीस धरण्यापायी किंवा कुणाच्या नातेसंबंधात कशामुळे ते माहीत नाही, त्याने ती पुन्हा हद्द दाखवून आणि कसा मी रस्ता बनवतो या ठिकाणी त्यांनी असं वक्तव्य केलं जातं. मला असं वाटतं त्या अधिकाऱ्याची सुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे अशा प्रकारे जर शेतकऱ्यांना तो हे करत असेल तर. त्यामुळे ह्या शेतकऱ्यांची मागणी रास्त आहे आणि आजच्या दिवसाचं हे शा म्हणजे आजपासून जे लाक्षणिक साखळी उपोषण या ठिकाणी चालू झाले, शेतकऱ्यांचा आक्रोश खूप आहे. शेत आजच्या वेळेस सुद्धा ह्या मुवमेंटला सुद्धा शेतकरी हा रस्ता आणि मुख्य रस्ता अडवण्याच्या मनस्थितीमध्ये आहे. पण आम्ही या सर्व शेतकऱ्यांना समजवलं आहे. आजच्या दिवसामध्ये त्यांनी मी स्वतः गेडाम साहेबांशी बोललो आहे, अधिकाऱ्यांशी बोललो आहे आणि अधिकाऱ्यांनी आज सांगितलेलं आहे की हा रस्ता येण्यासाठी जे काही पोलीस कर्मचारी असेल, इतर अधिकारी असतील विभागाचे, महसूलचे अधिकारी येऊन या ठिकाणी रस्ता मोकळा करून देतील. आजच्या दिवस आम्ही वाट बघत वाट बघू. आजच्या दिवसात जर त्यांनी रस्ता मोकळा करून नाही दिला तर ह्या रस्त्यासाठी संघर्ष करणारे सर्वपक्षीय जे आम्ही आहोत ते परत हे संघर्ष करताना सर्वपक्षीय शेतकरी आहेत यांच्याशी चर्चा करून आजच्या दिवसामध्ये पुढची दिशा, मग तो आजच्या आज अतिक्रमण काढायचा आहे, रस्ता रोको करायचा आहे किंवा कायदा सुव्यवस्था हाताकडून ज्या ज्या गोष्टी करायला लागेल हा रस्ता खुलू खुला करून देण्यासाठी तो आम्ही सर्व बसून एकत्र बसून निर्णय घेऊ आणि हा रस्त्याचा मार्ग जो आहे हा रस्ता सर्वांना येण्यासाठी लवकरात लवकर आम्ही मोकळा करून देऊ.
वडनेर भैरव जुना खेडगाव शिरवाडा रस्त्यावरती झालेलं अतिक्रमण काढण्यात यावे याकरिता या परिसरातील शेतकऱ्यांनी शिवसेना शिंदे गटाचे सचिव तसंच चांदवड तालुक्यातील वडनेर येथील भूमिपुत्र भाऊसाहेब चौधरी यांची भेट घेतली आहे. या रस्त्यावरील अतिक्रमण हटवून रस्ता मोकळा व्हावा असं निवेदन शेतकऱ्यांनी चौधरी यांना दिलं होतं. मुंबई येथील आपले सर्व कार्यक्रम रद्द करून भाऊसाहेब चौधरी यांनी वडनेर येथील उपोषण स्थळाला भेट दिली आहे. यावेळेस रस्त्यात अतिक्रमण असलेल्या शेतकरी परिवाराशी तसंच रस्त्यावरील अतिक्रमण काढण्यासाठी सुरू केलेल्या आंदोलनातील शेतकऱ्यांशी चौधरी यांनी प्रत्यक्ष चर्चा केली आहे. सकाळी अकरा वाजेपासून दुपारी तीन वाजेपर्यंत वेगवेगळ्या मीटिंग देखील घेण्यात आल्या आहेत. या लोकांमध्ये मध्यस्थी घडवून आणत दोनही बाजूंच्या लोकांना मान्य होईल असा तोडगा काढत तीन पिढ्यांचा वहिवाटीचा तीन तालुक्यांना जोडणारा महत्त्वाचा रस्ता मोकळा करण्यास महत्त्वाची भूमिका बजावली आहे. यावेळेस वडनेरे भैरव येथील व तालुक्यातील सर्व राजकीय नेते आणि पदाधिकारी यांनी या उपोषण स्थळाला भेट देऊन उपोषणाला पाठिंबा दर्शवला. भाऊ चौधरी यांच्या मध्यस्थीमुळे हा रस्ता मोकळा झाल्याची प्रतिक्रिया वडनेरे भैरव येथील शेतकऱ्यांनी दिली आहे. चांदवड, दिंडोरी, निफाड या तीन तालुक्यांना जोडणारा शेतकऱ्यांसाठी उपयुक्त असलेला रहदारीचा अत्यंत महत्त्वाचा हा रस्ता गेल्या अनेक वर्षांपासून अतिक्रमणामुळे पूर्ण होत नव्हता. तो उपोषणकर्ते व अतिक्रमण करणारे शेतकरी त्यांच्यात योग्य सकारात्मक चर्चा घडवून आणत रस्ता मोकळा करून देण्यात भाऊ चौधरी यांनी महत्व रिटेक भाऊ चौधरी यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. शेतकऱ्यांना न्याय मिळायला हवा, हा रस्ता लवकरच मजबूतीकरण आणि खडीकरण करण्यासाठी मी प्रयत्नशील राहील असं आश्वासन यावेळी शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी यांनी शेतकऱ्यांना दिलंय. यावेळी सरपंच रावसाहेब आबा भालेराव व भाऊ चौधरी यांनी उपोषणकर्त्यांना पाणी देत उपोषण सोडलंय, तर शेतकऱ्यांनी चौधरी यांचे या ठिकाणी आभार देखील मानले आहे. NEWS POINT मराठीसाठी प्रतिनिधी सुरेश सलादे, वडनेर भैरव.